वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय karamati bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय karamati bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय karamati bhau.
सदस्य झालाय तुम्ही इतक्या दिवस, जाऊन द्या. बरं ते आणणार आहे.
आणि तुम्ही कुठं पैसे भरले?
बरं आता आता दोन दिवस
हो, एक करा ना. गावगाडा हे कुणी कोण विचारणार आहे आपल्याला? आपण आपलेच आहेत ना,
हा हा
बरे दोन अडीच धरलेत, पण सरासरी दोन लाख जरी उरले
राहू द्या.
हा,
हम्म
आणि दोन दिवस एक सांगतो चेअरमन तुम्हाला सरपंच, नाही तर मला इकडे बोलवले मला तिकडे बोलवले, ज्यांनी त्यांनी जबाबदारी आपापली पार पाडायची.
नाही नाही, कुणी जाणार नाही.
बरोबर.
हा तमाशाचं सगळं नियोजन केलेलं आहे आणि सगळ्यांना जेवण खाणं सुद्धा इथं खायचं, काय वडापाव काय बेळ ते खायचं इथं बेळ आणि नंतर तुम्हाला आकडा झाल्यानंतर मस्त पार्टी करतो मग.
सगळं होतंय, सगळं होतंय, काय नाही होत.
असं ना, ठीक.
हा चालते,
आपल्याला वडापाव माहिती आहे.
चला चला जाऊ आपण निघू आता.
चला चला.
चला जयंती.
थांबा एक.
वाटत कसं काय पालखीची?
मग ते भाऊ म्हणायचं बरं का त्याच्यात येणार.
अख्ख्या भारतात गेला.
अख्ख्या भारतात पोहोचला ते.
हो भाऊसाहेब.
हम्म बोला ना.
ए मला बसायचं याच्यात.
बारखाल्या पोरांचं तुटण रावची.
अरे वर्गणी नको देऊ, मला बसू दे ना.
येडाला का तुला काय कळत का नाही? काय बारकल्या पोरांचे लागा कुशाल बारकाला होती. तुम्ही काय लागतं सांगत ना बारकल्या पोरांचे. त्यांचे काय चुकी आहे राव? हा असं कुठं असतोय बारकिल्या पोराचं खेळायचं.
मूर्खांच्या बाजार करणारा व्यापार तसे आमच्या गावात काही गावगुण त्याला एखाद्या आईबाईचा फरक उघडा दिसतो त्या उचलून म्हणून समजा मी पण त्यात आहे बंधारा धाकलेला आहे. राम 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 राम. त्या आईचा नालायक तुझ्या चावडीवर येतो आमची निंदा करतो का रे? आम्ही काय आंदोलन करणारे वाटलो का? मग काय? अरे गावची.
आलेले आहे. आपण आपल्या दोघं गावच्या यात्रेला गावच्या यात्रेचं नियोजन करायचं म्हणणार तर त्याला पैसा लागणार आहे.
बरोबर आहे.
आता पैसा आहे का आपल्याकडे?
अजिबात नाही.
आपल्या चेहरा मागे येतोय. आता एक काम करायचं, पैसे मला पूर्ण आपल्या बोलून कोण? जितेंद्र
हो,
नमस्कार.
नमस्कार. वा वा जयवंतराव, बऱ्याच दिवसात भेटलो.
हो ना.
मला वाटलं कोरोना तुम्ही संपवलं काय?
वाचलं
अरे ह्याला कोरोना झाला मला.
त्याला वाचवलंय आम्ही.
वाचवलंय. म्हणलं का चांगलं वाटतं?
नका, तू गाव सोडलं मुंबईला गेला, तुला आहे का गावाची काळजी?
ए, गावाची काळजी करत असतो तर स्वतःची काळजी कोण करणार? अरे तुमच्यामुळं तुमची संगत सोडून मी थेट मुंबई गाठली. मुंबईला गेल्यानंतर इतका पैसा कमवला, पैसा ठेवायला जागा नाही. लय पैसा आहे तर मग काय, मी डोकं चालवलं. इन्कम टॅक्सची रेट नाही म्हणून मी तो सगळा पैसा आपल्या गावाकडे घेऊन आलो आणि सगळ्या पैशाची मी चिल्लर केली आणि ती सगळी चिल्लर शेतामध्ये बांधात पुरून टाकली. चिल्लरीचे बांध घातले.
मला एक सांग,
माझ्या बांधाला सगळं दगड मिळाला. तुमची चिल्लरीची बांध. हे दैवतराव, खोटं वाटतं राव.
तुझ्या बांधाला दगड मिळाला तर तू एक काम कर, बायका पोरं आईबाप हे त्या बांधात पूर यायला कोणाची बरोबरी करावी हे कळत नाही.
कळलं?
बघा,
ते गाड्यामध्ये नसले पाहिजे.
नाही नाही, गाड्या तिकडे घ्यायचे. हे आता नवीन हा हा, गाडी लावतेत मागे.
गाडी मागे लावते.
दुकानं भरपूर आले बरं का?
लय माल आला आता.
हा, बरं आहे धंदा आता. हा, हे आमच्या
पुढे बारामती आले.
हा, बारामती म्हणून आले. हा
भारी आणलं.
बरं आहे धंदा भाई साहेब. हा, मस्त चाललंय यात्रा, मस्त आहे यंदा.
आजी बरं आहे का?
बर बर, वर्गणी देतील त्याचं काय वर्गणी?
चला चला चला
चला चला चला. चला. हा, टोप्या नाही घ्यायच्या इथं पण माल चांगला आहे बरं का.
आहे का टकूचं?
हा.
टकूचं आहे का मेंबर? टकूचं टकूचं मालन संग घ्या ना, मालन तिथे बोलू द्या.
नाही, हे मालन बसा, काय नाही करू मोकळाम कुठं
शंभर टक्के मला वाटते नाही
अरे काय मालन बाई, लावलं का दुकान?
काय म्हणतोय का लावते?
लावलं ना अजून दुकान?
अहो तिच्याच आहे दोन चार दुकान आहे, दोन चार दुकान तिचेच आहे.
माझं
धंदा बरं आहे ना?
बरं बरं.
बरं बरं.
तुमचा धंदा तसं चाललं, माझा बी तसंच आहे.
बरं बरं, यंदा वर्गणी भरपूर दे बरं का देवाला. पाच हजार रुपये दे, पाच पाच दुकान आहे.
ए, जाऊ दे गाडी, चल की मागे.
तुमच्यावाले फुटारी लोक असल्यावर काही कमी आहे का?
बरं बरं, काय नाही, आनंद आहे. यात्रा बरी आहे, हा चांगली. हा हा, लावा लावा दुकानं लावा. हा. तुम्ही पण या. हा हा, या. चला.
हॅलो हॅलो, बाकीच्या चला मुलीला दोन्ही मुलींना विनंती आहे.
समसम डोका आहे आपला.
तिथं कुठून तू?
बाहेर
ही पहिलवान पैठणची आहे, ही पहिलवान बारामतीची आहे. या कुस्तीवर एक हजार रुपये येणार, एक हजार रुपये.
गर्दी कमी करा ते जरा. हे पैलवान, हे
ए ए बसा की खाली. खाली बसला तर कुस्ती लागेल आपली, नोंद घ्या. खाली बसा, खाली बसा सगळ्यांनी. लाव कुस्ती, थांबा जरा.
चला सरपंच या बरं, या या डेपुटी या.
चला चला चला
चला चला
बसा चला चला बसा की बसा.
चला या या.
डेपुटी या इकडे दोन मिनिटं.
या इकडे बसा.
दोन चार दिवस लय ताप झाला, लय ताप झाला दोन चार दिवस झोपाच नाही बाबा.
दमलो बाबा, लय ताप झाला.
तुम्हाला झोपा नाही आम्ही काय झोपलो होतो का सरपंच?
अहो, ते तमाशात रात्रभर ताट चाललं तेवढंच हागाण्याचं काम तुमच्याकडे होतं, त्यामुळे आम्ही सावकाश आहे, झोपाच नाही.
तुम्ही तुम्ही बसले टिंग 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 बघत. आम्हाला इकडे मरणाचं काम होते काय.
अहो तमाशाचं काम आमच्याकडे होतं.
जबाबदारी ती पोरं कशा कशा काढली पोरं, किती वेळ तमाशा बंद पडलाय.
काय पोरं अहो चांगले चांगल्याची पोरं राव, दहा रुपये देते काय नाचत राव पोरं. किती वाईट प्रस प्रसंग हा.
तुमचीच होती.
नाही नाही नाही
अहो काय तर आमची काय तुमची काय, आता कार्यक्रमात असल्यावर तुमची ना आमची काय सगळ्या गावाचीच म्हणायची आता ती.
त्या तमाशात कुठं शिट्या मार कुठं हा काय नाव जायचं काम होतं ना.
अहो खडं मारलं कलाकारांना, खडं मारलं. अहो कुणीतरी एक बॅग येते असले काय त्याला म्हणतात लेन्स काय सेन्सर काय ते बॅटरी होती त्या
लेन्स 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 लेन्स.
हा
त्या महिलांच्या अंगावर बॅटरी दावत लोक म्हणजे पोरं.
लय नाही बेकार माझं.
अवघड आहे अशी.
अहो पाहुणे आले नाव
तर जाऊ द्या, झालंय पार पडलंय पण.
बरं बरं ते जाऊ द्या, ते जाऊ द्या कार्यक्रम चालू. बरं आता ते सरपंच
कोण दिसतंय आलेलं?
या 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 बसा.
या या, राम राम राम, या थांब.
बस बस बस.
काय काढलं पाहुणं?
अं, साळुंके, प्रभाकर साळुंके पाटील.
आई अबे ही मिशेवाला बाबा.
अहो मी मी काय काय झालं काय
अहो आमचे पैसे राहिले ना.
कशाचे
पैसे कशाचे
अहो तुम्ही आमचा तमाशा ठरवला.
कोणी
अं, प्रभाकर साळ
दमा दमा पण मी गेलो मी गेलोच नाही, पण कुठं गेलोच नाही तमाशाला. आपण कुठं
अहो राव, ही करारनामाच तुमच्या नावचा आहे.
नाही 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 आम्ही हे मैफिल सोडून मी कुठं गेलोच नाही.
अहो इथं बघा कागदावर नाव तुमचं, प्रभाकर साळुंके पाटील,
ठीक आहे,
अहो
हा
इथं नाव आहे राव तुमचं.
तुमचा मोबाईल नंबर.
अहो चेअरमन, सरपंच, डिप्युटी, मी कुठं हल्लो का तुमच्यापासून आठ दिवसापासून?
तुमचं नाव राव इथं.
अहो एवढंसं गाव आणि तीन तीन आणि चार चार तमाशे कशाला आणायचे? आपली वाडी किती वाटोळी वाडी किती बारीक आहे.
आणि मला काय धोरणच कळा ना बाबा, मी कुठं हल्लोच नाही राव.
एकच सांगितलं ते ते एकच सांगितलं त्यांनी, त्यांचं नावच येतं ना.
बरं किती पैसे आहे ते माणूस म्हणतो, किती पैसे आहे बाबा,
पासष्ट हजार.
होय पासष्ट हजार आहेत काय?
किती आहे?
हो पासष्ट हजार ठरवलंय ना.
हा
ऍडव्हान्स दिला होता नव्हता काही?
नाही राव, नुसती सुपारी दिली, लाल सुपारी.
काय तुम्ही पैसे आधी घेता ना.
बरं सरपंच थांबा थांबा, जाऊ द्या, काल नको.
अहो नो,
हो बारामतीकर, तुमचा ना तुमचे पाचशे हजार आहे ना डेपुटी, असं करा ते त्यांचे पाच हजार रुपये देऊन टाका.
हा
आता याच्यात आपल्यात काय राहणार नको, काय असेल आपण नंतर बघू.
बर चाल. ए येतो तिथे राव ठेव, येतो, जा तुम्ही पुढं.
असं का?
हा त्यांना जा, येतो म्हणून.
हा जा जा.
चालेल ठीक येतो
बर बर, येऊ का मी? लवकर या आपण राव, जायचंय.
हा हा येतो येतो, लगेच येतो.
अरे येता की
काय पाटलाला काय काय वयाच्या मानाने कळलं नाही काही.
काय पाटील तुम्हाला कळत नाही.
अहो अजिबात हल्लो नाही राव मी.
आता असं करा, आता लई हे नको, आपल्या हिशोबात चाललंय त्यात राडा नको, त्यांचं त्यांना मोकळं करा, मग पुढचं काय असेल ते बघू.
मग
तुमचं आता कालो करू नका, शिस्तीने घ्या आपलं, जाऊ दे शिस्तीने.
हा हा देतो त्यांचं घेतो.
बरोबर सरपंच यांचे पैसे देऊन टाकू, कडे मोकळं हो, नंतर काय असेल ते आपल्या आपली बसून पाहू.
काय बाई म्हणलं की ती पाटील पागल तुमचं.
अहो नाही राव, गेलोच नाही मी कुठं, हालत नाही.
अहो करार सांगत आहे, काय गेलं नाही.
या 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 <laughs> या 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 देतो तुम्हाला डिपुटी येईन
हो या.
त्यांचे पासष्ट माझ्या
तिथं पैसे घेऊन.
हा
<laughs> या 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 <laughs>
पासष्ट हजार माझ्यावर होता.
नाही ते बस काला तुम्ही नका करू बस.
ग बसा आता तुम्ही ग बसा.
डोक्याला तर फरकच झाला बाबा.
ओ चेअरमन साहेब, येऊ का आत?
कोणाला? राम राम, या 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 बस.
या या
या या
हे कसं काय आले?
अहो जयराम दांडे.
आहेत की
deputy deputy deputy
deputy deputy.
ठीक आहे, ठीक आहे पुढे.
डेपुटी
अहो डेप्युटी साहेब राव,
बसा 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 बसा.
कुठालचे तुम्ही?
आम्ही नागपूरकर.
नागपूरचे. डेप्युटी तुम्ही कुठे गेलते नागपूर?
इकडं काय आलं? काय काम काढलं तुमचं?
इकडं काय इकडं काय म्हणजे मागित बुवा?
अहो नागपूरकर तमाशा मंडळ.
हा
हा हा नागपूरकडे तमाशा मंडळ.
अरे बापरे,
हो.
आणि तुमचं काय आता आमच्याकडे इकडं?
अहो हे जयराम दांडे आहेत ना, त्यांनी ठरवला होता ना आमचा तमाशा
हा
ए मी नाही बाबा तसलं काय नाही सांगितलं मी.
किती किती ठरलं होतं?
मी नाही सांगितलेलं काहीच, देवा शपथ नाही सांगितलं म्हणे.
केवळ तमाशा ठरवत होता तुमचा.
पंच्याहत्तर हजाराला.
काही तुम्हाला कुठं नाही करायची गरज होती.
अहो मी नाही सांगितलं राव.
अहो मी चांगलं म्हणलं का दोन लाख रुपये राहते ह्याच्यात आपली वर्गणी न देता चौघ जण पन्नास पन्नास काढून घेतले, आता ह्याच्यात कुणी पैसे भरायचे
अहो सरपंच, समजा ते पाटील आहे, समजा जरा अनपेड आहे, जरा शिकलेलं कमी आहे, पण ह्याला काय पाहिजे ना डेप्युटी ना गावचा.
हा मी नाही सांगितलं राव, देवा शपथ नाही सांगितलं म्हणे.
ती बरोबर का बाबा बिचारे नागपूरकर आपल्याकडे यायला पंचायत
ए तुम्ही काय काय पुरावा मी सांगितले म्हणून?
अहो हे काय राव करारनामा तुमचा,
कोणता आहे करा नाव?
काय
जयराम दांडे डेप्युटी.
हा अरे काय का तुम्हाला काय डोकं बी आहे का नाही?
हा
मला
गाव बघितलं ते मूड भरून तुम्ही तमाशाला करते काय तुम्हाला काय
अहो मी नाही सांगितलं सांगतो मी.
चार चार काय मला काय कळत नाही.
अहो असं करायचं नागपूरला जायचं
त्यांना जर कळत नाही समजा ठीक होत त्यांचं, पण तुम्हाला तर काय
अहो मी नाही सांगितलं, आता काय तुमच्या पाया पडून सांगतो, देवा शपथ नाही सांगितलं राव.
अहो चेअरमन साहेब, त्या दिवशी आम्ही संध्याकाळी त्यांना विचारलं ना कुठं फळ लावायचा, तर यांनी सांगितलं शाळेकडे लावा म्हणून.
आली का लोक आपल्याकडे? हा हा हा
अयो काय माझं काय बोलणं भाषण नाही काय नाही.
आहे का बघ, आहे का ती काय खोटं बोलतात का बघ, ती काय खोटं बोलतात का ती? होय खोटं बोल.
बाहेरच्या माणसाला असं नाही त्रास द्यायला पाहिजे तुम्ही.
असं नाही करायला पाहिजे, पण कुठं आपले पण हल्ले नाही.
आपण मी म्हणतो ना दोन लाख रुपये राहिले असते, आपण घेतले असते वाटून वर्गणी देता, ही काय कुठं लावलाय?
बरं बरं सरपंच ऐका आता, आता चार माणसं आता बिचारा एक मिनिट ऐका तुम्ही आता.
नाही हे तर अवघड.
आता ते बिचारे पण नागपूरकडचे येते, आपली गावची आबरू नागपूरमध्ये नको जायला.
आणि ते बिचाऱ्यांचे पैसे आहेत ना आपल्या ह्याच्यातून देऊन टाका. मग
ती आणि ती तुमची म्हैस बी शिकायची आणि ती पैसे आणून द्यायची इथं. हा, आणि तुला ट्रॅक्टरी ए डिपुटी, तुला
सांगू आता गावात काय जात आहे.
हा अरे अरे तू सांगितलं नाही काय?
ट्रॅक्टरी आणि पैसे जमा कर. आणि तू काय तुझं नाव आहे तीन.
तुमचं नाव आहे, बाकीचे चार करू राव तुम्ही.
हा
उद्या सकाळ हे पैसे आपल्या इथे जमा झाले पाहिजे.
अरे आता कुठं
तुम्ही
अहो डिप्युटी मी कुठं झालो नाही हे कोणता
झालं बाबा?
ती बाकी काही सांगू नका आम्हाला.
मासा.
बाकी सरपंच बाकीचं आम्हाला काही सांगू नका.
हा
हा हा
तुम्ही ही पैसे आहेत ना उद्या सकाळ पैसे भरायचे.
अयो, या असल्या गावगाड्यात पुन्हा आले आपल्या पडायच्या बाबा आपल्याला.
हा जाऊ दे. हो तुमचं आहे बरं का, हो पाहुणे नागपूरकर, तुमचं आहे ना एक तुम्हाला माणूस आमचा डेप्युटी ना तुमच्या तिथे रावटीत पाठवतो आणि तुमचे पैसे देतो. ठीक आहे, तुम्ही या.
द्या राव पाहुणे, लवकर पैसे पाठवा.
हो देतो देतो, हा देतो, तुम्हाला देतो. एक पंधरा मिनिट थांबा, आमचा हिशोब चाललाय.
हा.
हा या.
मग तुम्ही
एक तर आम्हाला लोकांनी सांगितलं की म्हणले सगळे चांगले आहेत म्हणून तुमचा इसार सुद्धा घेतला नाही राव, फक्त सुपारीवर आम्ही कार्यक्रम केलाय.
नाही नाही आम्ही चांगले सगळे, तुमचे दहा पैसे आम्ही ठेवणार नाही. नाही नाही नाही, तुमचं बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. आम्ही माणसं फार चांगले, सरपंच झालो आम्ही, सगळी लोक चांगली आहेत. आम्ही आमच्या आमच्यात काही करू पण तुमचं दहा पैसे आम्ही ठेवणार नाही.
वाटोळीवाडीचं नाव आम्ही घालवणार नाही अजिबात.
हा
मी आपल्या बाजारात म्हैस नेतो विकून टाकतो देतो तुम्ही.
हा ती ती काही करायचं ती आणून द्यायची पैसे.
बरं या तुम्ही, या या, येते थोडा
या.
येतो येतो येतो.
वेळ. आयला काय सरपंच कुठं राहिला
काय कुठाण्याची गरज तिच्या?
अहो मी म्हणलं चांगलं दोन लाख राहते तर ही काय बाबा, ही दोन लाख राहायचे तर बाजूलाच राहिलं, पण त्यातच भरायची वेळ यायची आता.
हा
हा
असं झालं.
काय बोलता, असं झालं कसं झालं आता?
अरे हे कोण आलं दुसरं?
आता परत झालं का?
ते कोणी दिसतंय?
अ चेअरमन येऊ का?
कोण? नमस्कार नमस्कार, या या. कोण आहे कोण?
का
अहो ते पाटील कुठे आहेत?
कोणते पाटील?
बारके पाटील, अण्णा
ते
बारके पाटील, अण्णा पाटील.
पाटील, अण्णा पाटील. हा.
दोन दिवस झाले घरी नाही.
अरे ते आजारी आहे थोडं घरी येतं.
अहो त्यांनी तमाशा सांगितलेला.
त्यांनी
तुम्ही कुठं
हा.
आता हे काय झालं आता?
कुठायचे तुम्ही तुम्ही कुठायचे? हा ना,
ती ही शिकट तमाशा लावलेला.
तुम्ही अरे शिकट होय तुमच्या ठाणेकर का?
हा. मग.
हा ते बोर्ड होतं ना ठाणेकर म्हणून. आयला अण्णा पाटलांनी कसं काय घोळ केला गाड्या?
आता काय सरपंच, आता डोकं तोंड जोड जोड घ्यावं असं गजल आहे आपली.
काय बाबा हे
तरी म्हणलं ती टांग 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 लईच आवाज येत होता सगळीकडं.
इशी पैशी खाली
हा
बरं आता सरपंच डिप्युटी मी फोन लावतो अण्णा.
लावर पाटील.
ओ चेअरमन, पैसे द्या टाका आधी आमचे.
थांबा हो कलाकार
आहो थांबा थांबा थांबा, आधी थांबा.
थांबा
तुमचे दहा पैसे आम्ही बुडवणार नाही तुमचे.
कलाकार थांबा थांबा थांबा, मला फोन लावतो फोन लावतो.
लावा लावा पटकन लावा पटकन.
काय उद्योग झाला बाबा आता?
थांबा
चेअरमन, त्या अण्णा पाटलांचा करार सुद्धा आहे.
आहे का हे आमच्या प्याला?
असं का नका आता आमच्या बाबाची चव घाललो राव गावामध्ये.
हा बघा.
लाव लय शाणे तू.
मुठभर वाटी हातभर गुलाल टाका ना.
हो करा रे त्यांचा
हॅलो, अरे अण्णा, अरे तू कुठे आहे? तू तमाशाला सुपारी गेलती का? हा काय देऊन धर्माच्या शब्दावात होय? एक लाख दहा हजाराची सुपारी आहे म्हणते तुझी. हे बघ माझं मी विचारलं, मी झक मारली, मी पदर पैसे म्हशी विकून दिले, तुझं तू यायचं आणि ते पैसे भरून टाक. मला नको सांगू, माझ्या रुपया नाही आता. कर
वावर एक बोला त्याला अर्धा एकर.
हा
वावर एक वावर काय हा
हा बरं झालं राव, मुठभर वाटीन हातभर गुलाल.
आणतो मी गिऱ्याक वावराला.
नाही ते आहे ना मला तुकडं ते ऊसाचं.
अ चेअरमन, आम्हाला जायची, पैसे टाका आधी.
अ थांबा राव तुम्ही,
हॅलो कलाकार,
हो
दम खाताय का? नाही तर रुपया भेटणार नाही मग.
हो काय म्हणता तुम्ही?
असं आपल्या गावची आबरू सरपंच, आपल्या
हा
हो
गावची आबरू का ठाण्यापर्यंत जाईल.
हो, लय बोलू नका त्याला, त्याला अटॅक येईल तशाने.
मग टांगा गेली तर गेली, पण अजिबात सुट्टी देणार नाही.
जाऊ द्या पण.
आता घेऊन आले काय उभा काय त्यामुळे अर्धा एक वावर येईल ना, दहा गुंठे येईल कोणा
हा
बरं ये ये पंधरा मिनिटात येतोय तो.
शेजारा कोणाला तरी. हा येऊ द्या बरं का.
पैसे घेऊन ये म्हणा, नाही तर कटा कटा तुटती ना मी म्हणावा.
हो ठाणेकर, तुमचं आहे ना, तुमचं दहा पैसे आम्ही ठेवणार नाहीत, आम्हाला कोणाचे दहा पैसे ठेवायचे नाहीत, फक्त एक दहा पंधरा
ठेवा ठेवा ठेवा.
पण दम काढा,
मिनिट. हा बस.
आम्हाला जायची, लवकर येऊन द्या.
लय कुटाळ काम नाही करायचं.
आता काही बरी जात नाही बाबा.
हम्म हम्म हम्म
अ मी जाऊ का मग? फटाक देता का आणून?
हा जा तिथं पाला जाऊन बस जा.
हा बसा बसा बसा.
बर बर.
उलट आलो तोरून नाही बोलत जावं सरपंच.
हा त्यांच्या तिथं थांबा, त्यांच्या गाड्या आवरायला
बसा बसा तुम्ही बसा तिथे. कलाकार आहे ते, गरीब असले तरी पण कलाकार आहेत. काय बाबा सरपंच लय जावं का
लय अवघड झालंय.
आपलं तर कामच पडलं, आपण जेवणच आहे.
हा
ग बसा ग बसा, घाम फुटायला.
हा अहो हे मग मोकार बाला मग डोक्यावर बसले.
ना की मग ना कुठं नाही सांगा.
तुम्ही दोघ जण पाटील, मग सरपंच म्हणलं ना, दोघ जण पाटील तुम्हाला बाया म्हणलं ना तुम्हाला जैल लागत राव.
हा काय सांगायचं.
अहो नाही राव, कोण्या देवाला घेऊन चला राव. हा अहो कुठंच नाही, कुठं गेलो नाही, आलो नाही, मोकर पैसे भरावे लागले.
हा
काय ना तसंच असंच.
तसं होय.
हम्म.
अरे इथं आमच्या डोक्याला काय कमी कलंक इथं कुठं?
काय झालं?
काय आमच्या डोक्याला हे तमाशा किती झाले गावात, आणि काय वाजंत्री काय तमाशा नाही आमच्या मागं आमची कलय झाल्याच्या टकोऱ्याला सरपंच सरपंच.
आणि तू काय करतोय इथे येऊन मध्ये माणसात मोठ्या?
अहो हे सगळं भाऊ मामाने केलंय, सगळं भाऊ मामाने केलंय.
काय हा अयो डेपुटी काय काय हा हा
हा मी जेव्हा दुकानात गेलतो ना किराणा साबण आणाय, तेव्हा भाऊ मामाने सुपारी घेतलेली.
हा
तुम्ही त्यांना गाडीत नाही ना बसून दिलं, तिकडे तमाशाला जायचं काहीतरी करायचं होतं ना.
आम्ही तमाशा ठरवायचा तेव्हा गाडी
हा
हा हा
बसून दिलं तेव्हा का?
सुपर
त्यामुळे त्यांनी दुकानात जाऊन सुपारी घेतली
हा
सुपारी ना.
आणि असं केलं.
म्हणजे तमाशावाला सुपाऱ्या बनवून दिले काय?
हा चार चार आणि तीन तीन तमाशे.
अरे
हा तरी आपण म्हणतो ही कस काय त्याचा सुपारी राव सरपंच.
काय काय माणूस हात पाय धुवून हा
मी तुमच्या संगच होतो का नाही आधी तुमच्या बरोबर?
बरं आज कर तू, आज कर तुझा आता
हा
तुझा
तुझा उठ, तुझा बरं झाला हायला
हा.
तुझा
लेकराला मारावं लागेल राहायला.
काय आमच्या मागं लागलाय बाबा हे माणूस हात पाय धुवून
कापड
आता त्या बावड्याच्या बावड्याकडे बघत होता, आता त्या बावड्याकडे बघतोच.
आमचाच गड दिसलं होय त्या.
ते आता बावड्याकडे बघतो ते काय नाही, ते पैसे आणले मला तू ते नंतर काय करायचं असेल ते सरपंच.
अरे नाही नाही नाही
पैसे भरावं,
हा आणले पैसे, ते बावड्याचं काय असेल नंतर बघू, पण आधी पैसे तुम्हाला भरावं.
हॅलो अहो का गाड्यात प्रश्न आम्ही असं करणार आहे करावं
काय बावड्या चला कसं नो मारलं नाही सरपंच.
पैसे भरायचे. हा
मात्र काय करायचं यार,
काय करायचं यांना
हे बावड्यांचा मोठा कुटाण करून ठेवलाय.
बघा ना.
बावड्याने बारामतीकर, ठाणेकर आणि नागपूरकर तिने कार तमाशा सांगितले आणि यांचे नाव आपल्याला
ठाणेकर नागपूरकर. हा
हा हा तर पोर बोललाय काटा काटा सुपाऱ्या दुकानात घेतलेल्या.
ते पिढ्याला म्हणून कळलं नाही तर. पण सरपंच जरी आपण आता ह्या आपल्या ह्याच्या वर्गाच्या पैसे जर पैसे यांना दिले तर यांच्याकडून पैसे.
हा यांच्याकडून घ्यायचे ना पैसे.
मी
हा तुम्ही
हा
बाबा काय करतो शनिवारी मै शिकतो आणि देऊन टाकतो.
तुमचा ट्रॅक्टर आहे का नाही तर काय करायचे काय,
हा
आणि त्या अण्णा पाटलाची जमीन तुम्ही घ्या सर.
घेतो घेतो बरोबर.
ते माझ्या मागं लफडं नको, मला कसं
मी घ्यायलाच बसलोय.
तुम्ही पैसे कसल्या पैसे सगळे पैसे भरायचे.
निचरायचंय ते माझं मला
पण बावड्याला मा होय, अरे बावड्याला मारा लागेल सरपंच.
अरे पण हाताने उद्या केला ना बावड्याने, आम्ही कसे पैसे भरणार? हा?
त्यांचे पैसे घेतल्याशिवाय ती दोन लाख शिल्लक राहणार नाही.
ती शिल्लकीचं बघू, बावड्याला खरोखर मारावं लागेल.
मग
तिघ जण तीन जागा नागपूरकर, ठाणेकर आणि बारामतीकर, तिघांचे तमाशे सांगितले म्हणजे सोपं आहे का?
बघा हाय का म्हणजे आमच्यावर आणलं काही तरी मला दोन दिवस भावलं कसं काय गावात नाही.
गावात यात्रेला दिसला नाही तो.
आणि आपण नारायणगावकर.
हा
तो रात्रीचा दिसायचा मला, ते पोरात बसलेला चमकला होता. हागण्याच्या पण टायमाला पोरात बसून बघत होता, गायबच झाला दोन दिवस.
बोल बच्चन बंद करा ती पैशाच बघा.
पैसे पैसे चला चला चला,
चला चला चला
काय आता कुठं
बावड्याला ना
पैसे आले जाऊ डेपुटी.
चला उठा बरं.
हे गावला पैसे देत राहिलो का काम केलं ना हे बेकन हे राहू द्या, हे आपल्याला सुधारणा बा, घरी जावं का नाही झालं.
आता आमची. राहू दे राहू दे, चला.